नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, नेहमी आपण स्वामी समर्थ महाराजांच्या विविध प्रकारच्या सेवा आणि स्वामी मार्गातील विविध गोष्टींचा उल्लेख करत असतो आणि त्या संबंधित व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. आज मी विशेष करून तुमच्यासोबत वास्तुशास्त्र या विषयावर बोलणार आहे आणि वास्तुशास्त्रामधील काही एक साधारण दोन ते तीन छोट्या छोट्या पण खूप महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. कदाचित या गोष्टींचा अवलंब जर तुम्ही तुमच्या जीवनात केला तर तुमच्या जीवनामध्ये निश्चितच मोठा फरक तुम्हाला दिसणार आहे. अर्थात त्याआधी सांगतो की वास्तुशास्त्र हा विषय हे मी ठरवलेलं नाही आहे किंवा हे कोणी एका व्यक्तीने ठरवलेलं नाही आहे. वास्तुशास्त्र हे खूप प्राचीन शास्त्र आहे आपल्या भारतामध्ये आणि जगभरामध्ये देखील प्रसिद्ध आहे. वास्तुशास्त्राने अनेक लोकांच्या जीवनावर परिणाम झालेले आहेत, होतात, होताना दिसतात. त्यामुळे या गोष्टीवर आपला किती विश्वास असेल किंवा नसेल हे ज्याचं त्याने ठरवायचं आहे. जर आपला विश्वास असेल तर ठीक आहे, आपला विश्वास नसेल तरी ठीक आहे. परंतु ज्याचा वास्तुशास्त्रावर किंवा त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्र असतं, अनेक प्रकारचे शास्त्र आपल्या भारतात आहेत आणि हजारो लाखो लोक त्याच्यावर विश्वास करतात आणि त्यांच्या जीवनाचे बरेचसे निर्णय आपण ज्योतिषाप्रमाणे घेतो. वास्तुशास्त्रावर विश्वास करणारे लाखो करोडो लोक आहेत. तर हा सांगायचा मुद्दा की ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यामुळे ज्याचा विश्वास नसेल तर त्याने सोडून द्यायचा आहे आणि ज्याचा विश्वास असेल तर त्याने प्रयत्न करून बघायला काही हरकत नाही. ठीक आहे, आपल्या मुद्द्यावर येऊया. तर बघा, वास्तुशास्त्रानुसार सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते की आपण आपलं जे घर असतं, तर घर म्हणजे काय असतं? घर ही आपली निवासाची वास्तू असते. त्या ठिकाणी आपण निवास करतो. आपण घरामध्ये कोणताही व्यक्ती जेव्हा आपल्या स्वतःच्या घरामध्ये येतो, ठीक आहे, स्वतःचं म्हणजे आता स्वतःचंच बांधलेलं किंवा स्वतःच्या मालकीचं नाही म्हणते मी, ज्या घरात आपण राहतोय मग ते भाड्याचंही असेल तर ते आपलं स्वतःचं घर आहे, आपलं घर म्हणून आपण त्याला बघत असतो. तर बघा, प्रत्येक व्यक्ती हा आपल्या घरामध्ये जेव्हा राहतो, राहायला येतो, तर त्याचा सगळ्यात महत्त्वाचा त्याचा मुद्दा काय असतो की त्याची डिमांड काय असते घरा घरापासून, की आपल्या घराने आपल्याला मानसिक शांतता द्यावी आणि आरोग्य द्यावं. कोणत्याही व्यक्तीची इच्छा असते की आपल्या घरामध्ये आपल्याला मानसिक आणि शारीरिक दोघं प्रकाराचे आरोग्य लाभावे आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराट राहावी. ठीक आहे, सो आपल्याला ते घर म्हणजे थोडक्यात भाग्य भाग्यशाली असायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे मी सगळ्यात महत्त्वाचं जर कशाला मानत असेल, म्हणजे पैसा अडक्यापेक्षाही महत्त्वाचं मी मानत असेल तर आरोग्य. सगळ्यात महत्त्वाचं असतं आरोग्य. आपलं आरोग्य जर व्यवस्थित असेल तर बाकीची भरभराट आपण आणू शकतो. स्वामींची कृपा असली तर सगळं काही होणार आहे. आरोग्य सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आता अर्थात तुम्ही म्हणणार मग वास्तुशास्त्र वास्तुशास्त्र आपल्या जीवनावर परिणाम करतं का? तर माझ्या माहितीनुसार करतं. मग स्वामी सेवा आणि वास्तुशास्त्राचा काही संबंध आहे का? तर हो, निश्चित आहे. आता काही लोक म्हणतील की मी वास्तुशास्त्रावर जेव्हा एखादी गोष्ट तुम्हाला आज सांगतोय तर मग स्वामी मग वास्तुशास्त्र जर आपल्या आयुष्यावर निगेटिव्ह परिणाम करत असेल तर मग स्वामी सेवा करून काय फायदा, मग स्वामी काय आपल्या आयुष्यात काय करत आहेत? तर बघा, असं नाही आहे, दोघं गोष्टी वेगळ्या आहेत. ते कसं ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तेही सांगतो, तोही तुमचा मुद्दा मी क्लिअर करणार आहे. परंतु आता मी मूळ मुद्द्यावर येतो की वास्तुशास्त्रानुसार सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्या घरामध्ये तुम्हाला आरोग्य मेंटेन होणं. आरोग्याच्या समस्या वारंवार येतात बऱ्याच जणांना. बघा, तुमच्यामध्ये कोणाला जर या गोष्टी रिलेट करत असतील तर तुम्ही व्यवस्थित ऐकायचं आहे. वारंवार घरामध्ये आरोग्याच्या समस्या येत आहेत, तुम्ही काही केल्या आरोग्य हे व्यवस्थित राहत नाही आहे, स्थिर राहत नाही आहे. वारंवार स्वतःला म्हणजे तुम्ही घरात जे मोठे व्यक्ती असतील त्यांना किंवा घरातल्या आपल्या लहान बाळांना देखील परत परत आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत वगैरे, तर दवाखाना वगैरे खूप नेहमी नेहमी होतोय. तर बघा, असं जर होत असेल म्हणजे काही कारण नसताना ॲक्च्युली उगाचच बऱ्याच प्रकारच्या समस्या निर्माण होत आहेत, असं जर असेल तर काही गोष्टी आपण थोड्या तपासून बघायला पाहिजे. तर यामध्ये वास्तुशास्त्रात सगळ्यात पहिली गोष्ट सांगितली गेलेली आहे की आपल्या घरामध्ये आपली जी झोपण्याची जी क्रिया असते, म्हणजे रात्रीची जी आपली झोप असते, तर तुम्ही वैद्यकीय शास्त्रानुसार देखील, वैद्यकीय शास्त्रामध्ये देखील, मेडिकल सायन्समध्ये देखील झोपणं, स्लीपिंग ही खूप महत्त्वाची गोष्ट मानली गेलेली आहे. तुम्ही एवढं तर ऐकलंच असेल ना की शरीराला आरोग्य पाहिजे असेल तर बाबा पुरेशी झोप तुम्हाला झाली पाहिजे. ठीक आहे. पुरेशी झोप म्हणजे जे काही आपली कमीत कमी मेडिकल सायन्सनुसार चोवीस तासामध्ये तुम्हाला सहा तासाची झोप आवश्यक आहे. कमीत कमी सहा तासाची झोप पूर्ण दिवसभरातनं पाहिजे. रात्रीची जो जी झोप असते ती सहसा आपली याच्यापेक्षा जास्तच असते, पण ती रात्रीची झोप आपली शांत असायला पाहिजे, पूर्ण व्हायला पाहिजे, तर मग बाकीचं आरोग्य मेंटेन राहतं वगैरे. ठीक आहे, हे वैद्यकीय शास्त्र सांगतं आणि ते अगदी बरोबर आहे. आता वास्तुशास्त्रामध्ये झोपेबद्दल काही नियम सांगितले गेलेले आहेत. वास्तुशास्त्रामध्येच नाही, गुरुचरित्र हा जो आपला पवित्र ग्रंथ आहे, आपल्या दत्त संप्रदायामध्ये स्वामी समर्थांच्या मार्गामध्ये देखील आपण याला पाचवा वेद म्हणून पाहतो. ठीक आहे, तर ह्या इतक्या महान ग्रंथामध्ये देखील झोपण्याची जी आपली क्रिया आहे त्याबद्दल नियम सांगितले गेलेले आहेत. आता झोपण्याच्या क्रियेबद्दल काय नियम, तर नियम एकच आहे, दिशेचा. आपण जेव्हा झोपतो तर आपली झोपण्याची नित्य दिशा कशी असते, म्हणजे झोपण्याची दि-, दिशा म्हणजे तुम्ही कुठल्या दिशेकडे डोकं करतात झोपताना आणि कुठल्या दिशेकडे तुमचे पाय असतात, हे अत्यंत महत्त्वाचं आणि ह्या गोष्टीला वास्तुशास्त्रात अत्यंत गांभीर्याने पाहिलं जातं. खूप महत्त्व आहे या गोष्टीला. तुम्ही कोणत्या दिशेकडे डोकं आणि पाय करून झोपत आहात याच्याने तुमच्या आरोग्यावर खूप प्रकारचे प्रभाव पडू शकतात, नकारात्मक आणि सकारात्मक. जर तुम्ही चुकीच्या दिशेला झोपतायत तर निश्चित नकारात्मक परिणाम तुमच्या आरोग्यावर, शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्यसुद्धा निश्चित या दोघांवर तुमचा नकारात्मक परिणाम होतो. आणि जर तुम्ही योग्य दिशेने झोपत असणार तर तुमच्या आरोग्यावर, शारीरिक मानसिक आरोग्यावर निश्चित सकारात्मक परिणाम होतो आणि तो तुमच्या जीवनात आणि तुमच्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये दिसायला लागतो, रिफ्लेक्ट होतो, हे लक्षात घ्या. आता झोपण्याबद्दल नेमक्या दिशा काय आहेत तर बघा, वास्तुशास्त्रामध्ये सगळ्यात योग्य दिशा झोपायची जर कुठली मानली गेलेली आहे तर ती आहे दक्षिणोत्तर दिशा. ठीक आहे, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या चारही दिशा तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहेत. तर वास्तुशास्त्रानुसार आपली जी झोपण्याची दिशा आहे ती कधीही कशी असायला पाहिजे तर ती दक्षिण उत्तर असायला पाहिजे. दक्षिण उत्तर म्हणजे दक्षिण दिशेकडे तुमचं डोकं असायला पाहिजे झोपताना आणि उत्तर दिशेकडे तुमचे पाय असायला पाहिजे. याला म्हणतात दक्षिणोत्तर दिशेमध्ये झोपणं. तर वास्तुशास्त्रामध्ये तुम्ही कुठेही बघा, तुम्ही कितीही मोठ्या वास्तुतज्ञाला विचारा, ही जी दिशा आहे झोपण्यासाठी ही वास्तुशास्त्रामध्ये सगळ्यात परफेक्ट आणि करेक्ट दिशा मानली गेलेली आहे. जर का तुम्ही तपासा, तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या बेडरूममध्ये बेडची दिशा कशी आहे आणि त्या दिशेत झोपताना तुमचं डोकं कोणत्या दिशेला येते आणि तुमचं पाय कोणत्या दिशेला येत आहे, तर वास्तुशास्त्रामध्ये सगळ्यात आधी सांगितलं गेलेलं आहे दक्षिण दिशेला डोकं असायला पाहिजे आणि पाय आपले उत्तरेकडे असायला पाहिजे, हे लक्षात घ्या. कारण दक्षिण दिशा ही तशी ही यमाची दिशा असते, लक्षात घ्या. त्यामुळे आपलं झोपताना आपला चेहरा दक्षिणेला कधी असायला नको. चुकूनही अनेक लोक बघा याच्या उलट झोपतात, म्हणजे दक्षिण दिशेकडे तुमचं पाय असतात आणि उत्तरेकडे जेव्हा तुमचं तोंड असतं तेव्हा झोपताना तुमचा जो चेहरा आहे तो दक्षिणेकडे दक्षिणाभू दक्षिणाभिमुख असतो, म्हणजे तुमचा चेहरा दक्षिणाकडे असतो. तर दक्षिणाला दक्षिण दिशेला आपण अशी यमाची दिशा मानतो. तर सर्वसाधारणपणे ती दिशा आपल्यासाठी शुभ मानली जात नाही. त्यामुळे आपलं तिकडे डोकं असलं की आपला चेहरा उत्तरेकडे होतो, त्यामुळे डोकं दक्षिण दिशेला ठेवायचं, पाय उत्तरेला ठेवायचं, ही सगळ्यात उत्तम दिशा मानली गेलेली आहे. जर तुमच्या झोपण्याच्या दिशेमध्ये फरक असेल, चेक करा, तर ती दिशा जर तुम्हाला शक्य असेल तर ती मी जी आत्ता सांगितली त्याप्रमाणे जर तुम्ही तुमच्या झोपण्याची दिशा केली तर निश्चित काही महिन्यामध्ये दिसतील. लगेच परिणाम होणार नाही दोन दहा आठ पंधरा दिवसामध्ये, एक दीड दोन महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये तुम्ही बघणार तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल तुम्हाला दिसतील. आणि मुख्य म्हणजे तुमच्या आरोग्याची जी कणकण राहते, झोपल्यावर जेव्हा आपल्याला फ्रेश वाटत नाही, अंग जड वाटतं, दिवसभर झोपूनही असं वाटतं की झोप झालेली नाही आहे, आणि त्यामुळे ज्या आरोग्याच्या समस्या उद्भवत आहेत ना, सगळ्या म्हणजे खूप साऱ्या समस्यांचं मूळ आहे ना आपलं झोप असतं. तर तीच व्यवस्थित न झाल्यामुळे, तीच चुकीच्या दिशेत झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये नकारात्मक बदल होतात आणि त्याचे परिणाम आरोग्यावर दिसायला लागतात. शारीरिक आरोग्य बिघडलं तर मानसिक आरोग्य बिघडतं आणि त्याचा सगळ्याचा परिणाम तुमच्या कामावर होतो, जीवनशैलीवर होतो. तर झोपण्याची दिशा जर तुम्ही आधी सुधरवली तर निश्चितपणे सांगतो तुम्हाला तुमच्या आरोग्यावर आणि तुमच्या जीवनावर निश्चित खूप मोठा सकारात्मक बदल लवकरात लवकर दिसेल.
ठीक आहे. तर ही गोष्ट ट्राय करा की तुमच्या झोपण्याचा जो बेड आहे किंवा जो काही तुम्ही गादीवर झोपत असणार, बेडवर किंवा खाटेवर किंवा खाली अगदी जो जे काही असेल, पण त्याची दिशा जर तुम्हाला अशा पद्धतीने करता आली की तुमचं डोकं दक्षिणेकडे असेल आणि पाय उत्तरेकडे असतील, सगळ्यांसाठी सांगतोय, घरातल्या लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांसाठी ही दिशा सांगितलेली आहे. तर या पद्धतीने झोपण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला निश्चित अनुभव त्याचा येणार आहे. गुरुचरित्रात देखील हे सगळं सांगितलेलं आहे. गुरुचरित्रात तर एवढं सांगितलेलं आहे की आपण आपल्या स्वतःच्या घरात कोणत्या दिशेला डोकं आणि पाय करायचं झोपताना, आणि आपण बाहेरगावी जेव्हा पाहुण्यांकडे जातो त्यावेळेस इतर पाहुण्यांकडे कोणत्या दिशेला झोपायचं, आणि समजा आपण जेव्हा आपल्या सासू सासऱ्यांच्या घरी झोपायला जातो का काही किंवा काही कामाने गेलो आणि तिथे आपला मुक्काम आहे, तर सासू सासऱ्यांकडे कोणत्या दिशेला डोकं पाय करून झोपायचं, इथपर्यंत गुरुचरित्रात नियम सांगितलेले आहेत. ते तर मी तुम्हाला सांगतच नाही, मी फक्त तुम्हाला एक सर्वसामान्य वास्तुशास्त्र सांगत आहे. तर सर्वसामान्य वास्तुशास्त्रानुसार ही दिशा दक्षिण उत्तर दिशा झोपण्यासाठी सर्वोत्तम आहे. आणखी एक सांगतो की झोपताना आता ही दिशा तर झाली, पण बघा बेडरूममध्ये जो तुमचा बेड असतो, पलंग, म्हणजे घरातला जो मूळ पुरुष असतो, मुख्य पुरुष असतो, कर्ता पुरुष किंवा स्त्री जरी असेल, जो कोणी घरातला कर्ता असेल, तर घरातल्या कर्त्या व्यक्तीने आणि त्याची झोपायची जी जागा असेल तर ती कुठे असायला पाहिजे. तर बघा तुमचा जो बेडरूम असतो, बेडरूममध्ये तुमची दक्षिण भिंत आणि तुमची पश्चिम भिंत, ठीक आहे. समजा ही दक्षिण भिंत आहे आणि त्याला ही दक्षिण भिंत आहे आणि त्याला लागून ही काय आहे, कोणती भिंत येणार आहे मग ही पश्चिम, ठीक आहे. ही पश्चिमेची भिंत, ही दक्षिणेची भिंत, याच्या मधला हा जो कॉर्नर आहे, कोपरा आहे, ठीक आहे, पश्चिम दिशा आणि दक्षिण दिशा यांच्यामधला जो कोपरा आहे तो ह्या दिशेला घरातल्या कर्त्या व्यक्तीचा बेड किंवा त्याचा बिछाना असायला पाहिजे. आणि त्या दिशेला त्या व्यक्तीने आत्ता मी सांगितल्याप्रमाणे दक्षिणेकडे डोकं आणि उत्तरेकडे पाय करून झोपायचं आहे. त्याच्याने घरातल्या कर्त्या व्यक्तीला आरोग्याला भरभराट मिळते, त्याचं आरोग्य उत्तम राहतं आणि त्यामुळे त्याचं मानसिक स्थिती उत्तम राहते आणि घराची भरभराट ही निश्चितपणे होते, हे लक्षात घ्या. ठीक आहे. बाकीचे आपण इतर इकडे तिकडे अनेक प्रकारचे तोडगे उपाय नको त्या गोष्टी करत बसतो, पण आधी आपण हे आपलं पारंपरिक हे आपल्या हजारो वर्षांपासून आपल्या संस्कृतीमध्ये अनेक आपले जे पूर्वज आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्या सनातन धर्मामध्ये या गोष्टी आपल्या जे काही ऋषी मुनी आपले जे पूर्वज आहेत, ज्या गोत्रांतून आपण येतो, अनेक प्रकारच्या ऋषींनी अनेक प्रकारचे असे ग्रंथ लिहून ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला जीवन जगण्याची सहज कला शिकवून ठेवलेली आहे. पण आज कालांतराने आपण ती सगळी मागे सोडत आलेलो आहोत आणि आपण पाश्चिमात्य गोष्टींचा अवलंब करत आलेलो आहोत आणि त्यामुळे आपल्या जीवनात समस्या आपणच ओढून घेतलेल्या आहेत. त्यामुळे आपण जर आपल्या पूर्वजांनी दाखवलेल्या दिशेकडे जर जायला आणि त्या दिशेने जगायला सुरुवात केली तर निश्चितच आपल्या आरोग्याला एक सुंदर कलाटणी मिळणार आहे आणि आपलं जीवन सुखी होणार आहे.
ठीक आहे, आज मला हा विषय तुम्हाला सांगायचा होता. मुख्य म्हणजे झोपण्याची दिशा मला तुम्हाला सांगायची होती. तुम्हाला तुम्ही कोणत्या दिशेला झोपतात आणि त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमचा विश्वास असेल तर नक्की आपल्या झोपण्याच्या दिशेत बदल करा. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आजची ही टिप्स कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला जर आवडला असेल तसंही मला सांगा, तर मी आणखीन स्वामी सेवेसोबत आणखीनच तुम्हाला वास्तुशास्त्राच्या छोट्या छोट्या पण अत्यंत महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला देणार आहे आणि पुन्हा आपण या संबंधित व्हिडिओ नक्की आपल्या चॅनलवर घेऊन येऊयात. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.